Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
प्रत्येक दहशतवादी हल्ला परतवून लावण्याची ताकद प्रत्येक नागरिकामध्ये, जिल्हाधिकारी अशोक काकडे. राम मंदिर चौकात लोकहित मंचचा उपक्रम. सव्वीस अकराला मुंबईवर झालेल्या दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्यामध्ये अनेक जवान, पोलीस अधिकारी शहीद झाले. मात्र असे भ्याड हल्ले परतवून लावण्याची ताकद भारतातील सर्वसामान्य नागरिकांमध्ये आहे, अशी प्रतिक्रिया जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी शहीदांना आदर आदरांजली वाहताना व्यक्त केली. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ साली मुंबई शहरावर लष्कर ए तोयबाच्या दहा दहशतवाद्यांनी समुद्रमार्गे येऊन हल्ला चढवला होता. यामध्ये एकूण एकशे साठ भारतीय नागरिक मृत्युमुखी पडले होते. शिवाय यामध्ये ए टी एस प्रमुख हेमंत करकरे, अशोक कामटे, विजय साळसकर, तुकाराम ओंबळे, संदीप उन्नीकृष्णन, गजेंद्र सिंग, शशांक शिंदे यांच्यासह एकूण अठरा जण शहीद झाले होते. या सर्व शहीदांना लोकहित मंचच्या वतीने आज सांगलीत राम मंदिर चौकामध्ये श्रद्धांजली वाहण्यात आली. आपल्या प्राणाची बाजी लावून प्रसंगी छातीवर गोळ्या झेलून शहीद झालेल्या या सर्व हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी जिल्हाधिकारी अशोक काकडे, सांगली शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक अरुण सुगावकर, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, ज्येष्ठ नागरिक बाबालाल जमादार, माजी नगरसेवक आनंदराज आनंदराव परांजपे, राष्ट्रवादी शरदचंद्र प राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नेते उत्तम कांबळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक पद्मा पद्माकर जगदाळे आदी मान्यवरसह उपस्थित होते. यावेळी संविधान दिनाचे औचित्य साधून संविधान प्रस्तावनेचे वाचनही करण्यात आले.
सव्वीस अकरा या दिवशी मुंबईवर भ्याड हल्ला झाला होता आणि हा भ्याड हल्ला परतवण्यासाठी आपल्या जीवाची बाजी लावलेले शेकडो जिगरबाज पोलीस विभागात आणि सैन्य विभागात कार्यरत आहेत. या सर्वांनी मुंबईवरचा हा भ्याड हल्ला परतवून लावला आणि दहशतवादाला प्रत्यक्ष पकडून त्याला शेवटी फाशी देण्यात आली. आपल्या देशावर कोणी जर का असा भ्याड हल्ला केला आणि इथल्या नागरिकांना त्रास देण्याचा प्रयत्न केला तर इथला प्रत्येक भारतीय हा पेटून उठणार आहे आणि हा भ्याड हल्ला परतवण्याची ताकद त्या प्रत्येकात आहे हे सव्वीस अकराने दाखवून दिलं. आणि त्यामुळे आज सांगली जिल्ह्यामध्ये मी आज या सर्व हुतात्म्यांना आदरांजली वाहण्यासाठी मी आलेलो आहे. यानुसार मी आपल्याला सर्वांना हेच सांगू इच्छितो की या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आणि जे आपल्या पूर्वजांनी आपल्याला हा दिलेला आहे, हे जे संविधानामध्ये म्हटलेलं आहे की स्वातंत्र्य, एकता, बंधुता ही अखंडपणे राखण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. जय हिंद.